भाजपा आमदार Gopichand padalkar यांनी जयंत पाटलांच्यावर खालच्या भाषेत टीका केली आणि यावरून विरोधकांनी टीकेची झोड उठवली. विविध स्तरातून टीका होऊनही पडळकरांचं बेलगाम वक्तव्य काही थांबत नाहीये. मुख्यमंत्री फडणवीसांनी समज देऊनही पडळकरांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. आजच्या Sangलीच्या सभेत स्वतःच्या चुकीच्या भाषेचं पडळकर खुलेआम समर्थन करतानाच पाहायला मिळाले.
अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा. अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा. तू कोशिश भी मत करना, तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. तुम्ही मला Mangalsutra चोर म्हणता, जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं Mangalsutra मी चोरलं सांग लोकांना. अठरा तारखेला मी काही जतमध्ये बोललो. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सक्त सूचना दिल्या. माननीय Chandrakant दादांचा फोन आला, त्यांनी मला सूचना दिल्या, तुम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सौभाग्यवती धर्मपत्नीच्या वरती ज्या खालच्या पद्धतीनं जाऊन बोलला, आणि म्हणून मी काल आमच्या बिरोबाबानामध्ये त्यांना जे झोडायचं ते झोडलं.